आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे नवीन कथा, नायिका की खलनायिका. ह्याचे भाग दररोज रविवारी प्रकाशित होतील. तरी आज पाहूयात आपण पहिला भाग, नायिका की खलनायिका, भाग एक. कोण होती तू आणि काय झालीस तू? रस्त्यावर गाणं वाजत होतं. निर्मनुष्य रस्ता, समोर बीच आणि तिची आलिशान बिल्डिंग. हो, तिचीच बारा मजली बिल्डिंग दिमाखात उभी होती आणि तिची मालकीण एका चार बी एच केच्या फ्लॅटमध्ये आपल्या मोठ्या अशा गॅलरीत बसून मस्त एकावर एक दारूचे घोट रिचवत होती. चेहरा निर्विकार, मनात काय चाललं आहे हे ना तिच्या या कानाला कळायचं ना त्या. इतकी ती शातीर दिमागाची. अजून पंचवीशीही ओलांडलेली नसेल ती. पण होती कोणती? सध्या बॉलिवूडमध्ये एकच नाव घेतलं जात होतं, तिचाच धुमाकूळ होता असं म्हटलं तर वावगं नाही. पण तरीही घमेंडी, मोठ्यांशी तर जाऊ देच, पण लहानांशी कसं बोलायचं याचंही भान नसलेली ती उर्फ समायरा माने पाटील, घरच्यांसाठी समू डार्लिंग. घरी सर्वच जण, अगदी काका काकी, त्यांची मुलं, दोन आत्या, त्यांची मुलं, लाडका मामा मामी आणि तिचे आईवडील, एवढा मोठा सधन परिवार. पण तो सर्व गावी, पुण्याजवळ असलेलं छोटंसं खे गाव, खेडगाव. पण तरीही त्या गोतावळ्यात ही एकटीच, आणि त्याला कारण तिचा स्वभाव. हॅलो बीच, किती वेळ सांगितलं आहे तुला यावेळी कॉल करायचा नाही म्हणून? समुद्राकडे पाहता पाहता समोरच्या चार बाटल्या संपवत अह रिचवत असलेली ती समायरा अचानक फोनवर कडाडली. सॉरी मॅम, पण अर्जंट काम होतं. I know. समोरून थरथरणारा आवाज आला आणि तशी तिने हातातली बाटली समोरच्या भिंतीवर आपटली. You bodyguard, तुझं ते सॉरी घाल खड्ड्यात आणि आत्ता या क्षणाला मला तू समोर हवा आहे. ती दारूच्या नशेतच बोलत होती. सॉरी मॅम, पण मी आत्ता येऊ शकत नाही आणि तुम्हाला असं डिस्टर्ब केल्याबद्दल खरंच मनापासून सॉरी. समोरची व्यक्ती तिला बोलू न देता मध्येच बोलायला लागते. उद्या माधव सरांची पार्टी आहे आणि त्यासाठी निमंत्रण आलं आहे, तेच सांगण्यासाठी मी कॉल केला होता. Good night. ती व्यक्ती ए डॅश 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 एक शिवी हसडत ती बोलत होती, पण कॉलवर टी टीची ट्यून वाजली तसं तिने मोबाईलकडे पाहिलं. माझा माझा कॉल कट करणार तू बॉडीगार्ड? तुझी औकात आहे का? ती बोलत बोलत एकदम रागाने लाल झाली आणि तो मोबाईलही तिने समोरच्या भिंतीवर आपटला.
दहावा. तिच्या कानावर आवाज आला तसं तिने मागे वळून पाहिलं. मागे एक मुलगा हाताची घडी घालून तिच्यावर नजर रोखूनच पाहत होता. तिने तशा भुवया उंचावल्या. दहावा दहावा मोबाईल आहे दोन दिवसात तुझा समू यार, काय चाललंय तुझं? हे जिगरी, तू इथे? ती आपला तोल सांभाळत कशीबशी खाली उतरत त्याच्या बोलण्याला साफ मात्र साफ इग्नोर करत आली आणि त्याला टाईट हग केलं. मग मी कुठं असायला हवं होतं समू? शेवटी एक मीच आहे जो तुला सांभाळू शकतो. You know better. तो तिला आपल्या मिठीतून थोडं बाजूला करत बोलतो. या शान, तू एकच आहेस माझा. ती बोलता बोलता त्याच्याच मिठीत आडवी झाली. त्याच्या कपाळावर आठी आली. त्याने नकारात मान हलवली आणि तिला तिच्या बेडवर झोपवले. अंगातले सकाळी घातलेले कपडे अजूनही तसेच होते हे पाहून त्याला वाईट वाटले. पायातील सँडल त्याने काढली आणि तिच्या अंगावर चादर घालून एसी टेम्परेचर सेट केलं आणि तो आपल्या रूमकडे आला. हां बोला. तोच त्याला एक कॉल आला. Yes she is fine न yes she is fine now Missus Patil. Please आता जाऊन झोपा तुम्ही, उद्या सकाळी करेल कॉल ती तुम्हाला. एवढंच बोलून तो मोबाईलवर एका साईटवर जाऊन एक लेटेस्ट मोबाईल बुक करतो आणि तिथेच मोबाईल टाकून गादीवर आडवा होतो. समू यार, पण मनात अजूनही तिचेच विचार थैमान घालत असतात. कधी सुधारणार आहेस तू? तो बोलतो. त्याला समोर लहानशी एक गोड मुलगी दिसते, जिने पांढरा शुभ्र वरीचा ड्रेस घातलेली मुलगी गोबऱ्या गोबऱ्या गालाची दिसली. चेहऱ्यावर एक सकूनवाली स्माईल आली. त्या छोट्या मुलीच्याही चेहऱ्यावर आता गोड स्माईल होती. तो हात उंचावून तिला हाय करतो तशी तीही त्याला हाय करते. अचानक तिच्या चेहऱ्यावरील भाव बदलत जातात. आता तिचा चेहरा चिंताग्रस्त दिसत होता. त्याला ते पाहून काळजी वाटायला लागते. ती मागे मागे सरकत होती. दादा! आणि दुसऱ्या क्षणाला ती मुलगी जोरात ओरडल्याचा आवाज ऐकू येतो. ती दिसणारी मुलगी आता गायब झाली होती. परी! तो जोरात ओरडतो आणि उठून बसतो. त्याचा चेहरा आता घामाने भिजलेला होता. तिथेच असलेली बॉटल, पाण्याची बॉटल तो तोंडाला लावतो. परत एकदा तेच स्वप्न. तो हताश होऊन स्वतःशीच बोलतो आणि अंगावर पांघरून घेत तो झोपी जातो. पण बेडवर न झोपता तो खाली असलेल्या गालिच्यावर झोपतो. हे जिगरी यार, खूप डोकं दुखतंय, तुझ्याकडे मेडिसिन आहे का? सकाळी ती लवकरच उठून डोक्याला हात लावतच त्याच्या रूममध्ये येत बोलते. पण समोर त्याला असं पा झोपलेलं बघून तिचं मात्र डोकं दुखायला लागतं. ए उठ लवकर. ती आता तशीच डोक्याला हात लावून त्याला एक लाथ मारते. गरीब ते गरीबच राहणार, किती यांना सोन्याचा चमचा द्या, हे मात्र अजूनही प्लास्टिकच्या चमच्यानेच खाणार. ती बडबडत त्याला अजून एक लाथ मारत बोलते आणि आपलं डोकं धरून आपल्या खोलीत जाते.
हे घ्या मॅडम, आणि आणखीन काही सेवा? गेले अर्धा तास ती आपल्या खोलीत बेडवर डोकं धरून बसली होती. त्याचा आवाज आला तसं तिने वर डोकं केलं. ए चीप, तू इथं काय करतोय? बॉडीगार्ड आहेस फक्त माझा, कोणी डॉक्टर नाही. ती रागातच बोलते. शांतनू सरांनी गोळी द्यायला लावली होती, तीच द्यायला आलो होतो मॅडम. मलाही काही शौक नाही अशा या गलिच्छ वातावरणात यायला. तोही तिच्यावर चिडत बोलतो. यू म्हणत ती त्याची कॉलर धरते. तुझी हिंमतच कशी झाली माझ्याशी या शब्दात बोलायची? आणि मीच टाकलेल्या तुकड्यांवर जगतोय याचं भान कायम ठेव. ती त्याच्या नजरेत नजर घालून बोलत होती. डोळ्यात अंगारा होता, पण तोही तिच्या या नजरेला बदला नाही. माझी मला सीमा माहीत आहे म्हणून मी शांत आहे मिस समायरा, नाहीतर तुमचा हा रूप रोब मी एका क्षणात उतरवू शकतो. सो हा अहंकार, हा गर्व फक्त तुमच्याच त्या शांत सरांसमोरच. तोही त्याला तिच्याच भाषेत उत्तर देतो. तुला नंतर मी पाहीन बॉडीगार्ड. ती त्याच्यासमोर चुटकी वाजवत बोलते. Now I want to meet Shant. तो कुठे आहे तो? त्याला बोलव लगेच. ती त्याला ऑर्डर देते. सॉरी, पण शंतनू सर दहा मिनिटापूर्वीच सेटवर निघून गेले आहेत. त्यांनी निरोप दिलाय की तुम्ही पुढ तुम्हीही पुढच्या अर्ध्या तासात सेटवर आहात हवे आहात आणि कालची उतरवण्यासाठीच ही मेडिसिन दिली आहे. तो परत आपल्या खिशातील एक पाकिट काढून त्यातील एक गोळी तिच्या हातात देत बोलतो आणि जसा जस आला तसाच निघूनही जातो. तुला इतकं सहज सोडणार नाही मी बॉडीगार्ड. तुझा माज आजकाल जाम वाढला आहे. मी तुला सहन करते तेही फक्त माझ्या मॅ मॉममुळं. मॉम! ती गोळी चिडून ती गोळी खाऊन चिडून जोरात ओरडते. हा शांतपणा आता उडायला लागला आहे. ती आता अजूनच रागात येत बोलते. समोरच असलेला तिचा तोच मोबाईल वाजायला लागतो. क्रमशः पहिला भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास कथा लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. Thank you.